फॅन्सी नंबर प्लेट तसेच कर्कश आवाज करणाऱ्या सायलेन्सरवर चालला रोड रोलर गोंदिया वाहतूक शाखेची कारवाई गोंदिया शहरात फॅन्सी नंबर प्लेट तसेच कर्कश आवाज करणारे सायलेन्सरवर लावून दुचाकी वाहन चालवणाऱ्या शंभरच्यावर लोकांना अडवून त्यांच्या वाहनांचे नंबर प्लेट तसेच कर्कश आवाज करणारे सायलेन्सर काढून संबंधित कंपनीचे सायलेन्सर लावून कार्यवाही करण्यात आली गोंदिया शहर वाहतूक शाखेचे पोलीस निरीक्षक किशोर पर्वते यांनी तसेच त्यांच्या पथकाने ही कार्यवाही केली असून कर्कश आवाज करणाऱ्या वाहन चालकांना धडा शिकवण्याच्या उद्देशाने आज या सायलेन्सरवर शहराच्या फुलचूर चौकात रोड रोलरच्या माध्यमातून सायलेन्सर दाबून कारवाई करण्यात आली आहे आपण डिसेंबरमध्ये अशा प्रकारची कारवाई केली होती त्यानंतर जानेवारी दोन हजार चोवीसपासून आजपर्यंत आपण जवळपास शंभरच्या वरती मॉडिफायर्ड सायलेन्सर फॅन्सी नंबर प्लेट आणि कर्कश हॉर्न याविरोधात मोहीम उघडून आपण यांच्यावर चालनसुद्धा केलं आहे आणि ते जप्त करून आपण आज यांच्या एक डिस्ट्रॉयसुद्धा केला आहे तर काय आव्हान केलं आपण लोकांना आम आपण आमच्या लोकांना असंच आव्हान राहील की आमची मोहीम यानंतर पण मॉडिफाईड सायलेन्सर फॅन्सी नंबर त्याचप्रमाणे कर्कश आवाज करणारे हॉर्न आणि मॉडिफाईड लाईट यांच्यावरच आमची अशी मोहीम या नंतर पण सुरू राहणार आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं सगळ्यांना मी नागरिकांना आवाहन करू इच्छितो की यानंतर आम्ही जे स्टंट बाईक करणारे युवा वर्ग आहेत त्यांच्यावर आम्ही कारवाई सुरू केलेली आहे आणि आपल्याकडे असे काही व्हिडिओज असतील स्टंट बाईकनी स्टंट करणाऱ्या युवा वर्गांचा काही तुमच्या छोटा व्हिडिओ असेल तर आम्हाला पाठवा आपल्याला नाव उत्तर ठेवण्यात येईल आणि आम्ही अशा स्टंट करणाऱ्या बाईकधारकांवर युवा वर्गावर आम्ही गुन्हे दाखल करणार आहोत रिपोर्ट एस बी एन मराठी गोंदिया भंडारा सोबत ただいま。